राहुल बघा काढला की आता.
हाय, बघ तिथलं पाणी गेलं सगळं, बघ मी घालवलं बघ. आहे का नाही मला डोकं? हॅलो नमस्कार, कसे आहात तुम्ही? हॅलो, आमच्या गावाला लय पाऊस आहे बघा, या पावसात भिजायला का लय लय पाऊस आहे. ए थांबे बघा, ए फिफ्टी एट आली लोक, सिक्स्टी टू. ठीक आहे थांब. हॅलो हॅलो, व्हिडिओ कॉल बोलायसाठी काय करते?
साठ जण आले बाहेर. नाही, सत्तर कुठे गेले.
मी पावसात भिजली आज, व्हिडिओ काढला मस्तपैकी, खूप मजा आली एकदम. लय भारी वाटते, गार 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 वाटते. आता कसं वाटते? गार गार वाटते. पाऊस चालू आहे काय? हो पाऊस चालू आहे. Hello hello hello, happy Rakshabandhan तुम्हाला पण.
फिफ्टीन हॅपी बर्थडे पाठवलं.
ठीक आहे.
तेरावर टाकलं.
कोणतं गाव? गाव आहे बारामती, आपलं बारामती, इंदापूर तालुका, इंदापूर. चला मी लाईव्ह बंद करते, मी अशीच लाईव्हवर आली, अशीच तुम्हाला पाऊस दाखवण्यासाठी.
पाऊस दाखवा मग.
गाव कोमा कोणतं तुमचं? माझं बारामती आहे. मी माझं गाव नाही सांगत कोणाला. <laughs> गावापर्यंत नाही पाहिजे मला लफडे एकदम. बरोबर आहे, आमच्या गावात कमी लोक आहेत वय. <laughs> गारगार आहे ना? हो गारगार आहे. मला भिजवले राहुलनी, मला भिजवले रे. राहुल का आलती ना वायफाय वाल्याकडे आलती मी माझा व्हिडिओ हे करायला. अरे ह्याच्यासाठी मुलगी बघा रे, कोणतं मुलगी बघा. हा राहुल लय चांगला आहे, माझा जातवाला आहे.
फोटो तरी दाखवा राहुल तिथं. नको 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 नको.
दाखवू का? नको ना आताच नाही, त्याला स्पेशल व्हिडिओ बनवायचा आहे.
स्पेशल व्हिडिओ बनवायचा.
हा बनवणार आहे मी. अरे माझ्या भावानं जेवण झालं का? हो झालं झालं. हो का, पाऊस लय आहे. मी आहे ना संध्याकाळी लाईव्हवर येईन बघा संध्याकाळी. राहुल सांगते त्याला मुलगी बघायची असेल तर सांगा, लगेच नंबर देते, लगेच लग्न करून टाकू राहुलचं. म्हणजे मला पण एक टायमाला खायला भेटेल मटण. हे मला मटणाची पार्टी द्या. मटणासाठी कशी आहेस तू? मी बरी आहे. चला मी ठेवते, बाय. पाऊस काय दादा पवारची गाववाली. हो हो दादा पवार. भाजी कर मग गरम गरम भाजी करू. राहुल चाय मागव गरम गरम नका,
गरम गरम चहा मागवा.
गरम गरम चाय मागवते. दादाला सांगितलं चाय मागव म्हणून. हॅपी रक्षाबंधन ताई, हॅपी रक्षाबंधन तुम्हाला सुद्धा. आणि मी संध्याकाळी युट्यूबच्या लाईव्हवर येणार आहे संध्याकाळी दहा वाजता, रात्रीच्या दहा वाजता. ठीक आहे, तर सगळ्यांनी या. फोटो टाकणार, फोटो टाकेना. मी व्हिडिओ सोडलाय ना, आता दोन मिनिटात व्हिडिओ आला असेल बघा, युट्यूबला जाऊन बघा, युट्यूबला आलाय व्हिडिओ बघा. राहुल दाखव, नको नको राहुल नको आता दाखवायला. ते कसं माहितीये का, राहुलला दाखवणार आहे मी, एक व्हिडिओ करणार राहुल संग. त्याची आई असणार माझ्या संगती, त्याचा पप्पा असणार माझ्या संगती. राहुल काय असा ऐरा गेरा थोडी आहे. हा पाहुणा आहे माझा. हम्म माझ्या दाजीचा पोरगा आहे, म्हणजे माझा पोरगा लागतो नात्याने, खूप चांगला मुलगा आहे, सज्जन आहे. त्याची पूर्ण गॅरंटी मी घेऊ शकते राहुलची. हॅलो, चला भावानो बहिणीनो, बंद करते, असं तुम्हाला भेटण्यासाठी आली होती.
दुकानात आले मोबाईल शॉपला.
नाही नाही, मी खोटं नाही सांगत. माझ्या मला मला फॉलोवर आहेत ना ते म्हणला मी कधी खोटं बोलत नाही त्यांना. मी जे आहे ते खरं सांगते, कारण हे माझे विश्वास आहेत, त्यांचा मी विश्वास आहे, त्यांचा विश्वासघात मी कधीच करत नाही, आहे का नाही?
पाऊस दाखव, पाऊस दाखव का
आता काय दवाखान्यात नाही मग आता का दाखवत नाही? आता वय आता नाही दाखवत. तुम्ही खूप छान दिसताय हो का?
काम चालू.
अहो मला समोर बघसान तर मी लय घाण दिसतेय. <laughs> आता दाखवू राहुलला? ठीक आहे दाखवते. दाखव ना असं लगे बंद डिलीट करून टाकू वाटलं ते.
लाईव्हला लाईव्हला व्हिडिओ नाही, लाईव्हला
दाखवू का? नको तो नको नको, तो लास्ट त्याचा त्याच्यात जबरदस्त नाही करू शकत आपण.
दाखवा की.
हो ताई तुम्ही खरंच बोलता नेहमी, thank you.
लाईव्ह आहे काही बघितलं की जाते, जेवढी बघते तेवढ्यांना दिसतंय.
ए बघ ना दादा, तो बोलतोय की हो तुम्ही नेहमी खरंच बोलता, कारण माझे एवढे फॉलोअर आहेत.
राहुल दाखवा की, राहुल दादाला
मी संध्याकाळी लाईव्ह येईन युट्यूबच्या, तो पण असणार माझ्या सांगते दहा वाजता.
नुसतं दाखवू दे की काय हे होतं.
त्याचं माझं घर जवळजवळच आहे, टेन्शन नाही घ्यायचं. त्याची आई पण असणार माझ्या संग, त्याचे पप्पा असणार, त्याचं घर तुम्हाला दाखवते. मोबाईलचं दुकान आहे त्याचं, मोबाईलचं वायफाय, म्हणून तुम्ही सगळ्यांना आवडता.
दुकान तरी दाखवा,
Thank you.
दुकान दाखवा की मोबाईल
दुकान दाखवू तुम्हाला मोबाईलचं? ए खाली बस. हो का? हो काय मोबाईल इथं मी वायफायसाठी येते.
दाखवा की राहुलला पण
हो का इथं वायफाय लागलाय. हो का इथं हे राहुल्या मी जाते आतमध्ये, वरी झाली मी. हो का इथं वायफाय लागलाय आपल्या, इथं वायफाय लावलाय. हो का इथं त्याच्यासाठी मी इथे येते बघा. हो का बघितला का? हे दुकान आहे आपल्या. आयफोन घ्यायचा आहे आता, पण आताच नाही घ्यायचा मला अजून. बघितला का? आणि पोरगा तर लय चिकना आहे, लय गोरा पान आहे एकदम, माझ्याहून जास्त गोरा आहे. हा शेम शेम दिसतो आम्ही दोघं.
दाखवा म्हणते.
असं समोर समोर उभा केलं तर कुणी म्हणा बहीण भावंड आहेत. हो राखी बांधायचं म्हणलं होतं, पण कसं राखी बांधव? एखादा मोबाईल तर भेटला असता मला. <laughs> येस कुठे? येस घरी आहे. मी थोडंसं पावसात भिजली ना, माझ्या आली वाट बघा. हॅलो ताई, मी रोहिणी. मला आणि आमच्या घरी सगळ्यांना तुमचे व्हिडिओ आवडतात. ए बघा दादा, हसताना हसत राहा. Thank you.
हम्म
राहुल शूटला दाखव की.
दाखवा की काय एवढं दाखवलं.
नको नको नको. हे बघा, हे काय लिहिली कमी वाच.
हम्म राहुलला दाखवा की.
राहुलला दाखवू तुम्हाला? कुणा कुणा बघायचंय?
अहो लाईव्ह नाही दादा, राहुलला काय काय
ए कुणा कुणा बघायचं राहुल? बघायचं तुम्हाला राहुल? बघायचं? ए दाखव काय त्यात आहे त्या चुरी.
बस फुलते नाही एवढं नसतं काय एवढं दाखवा
हा चल ख ये मी दाखवते. हा सब लोग दिल दिल थांब के बैठो. ए दिल थांब के बैठो. मला लाईक नाही पाहिजे तुमचं, तुमचं लाईक महागारी घ्या, मला लाईक नाही पाहिजे.
राहुलला जा.
मी राहुलसाठी चांगलं करायला बघते. मी मी काय विचार केला, ए सुरसुफळचं कोणतं आहे? सुरसुफळचं कोण आहे तुमचं? माझं सासरा आहे सुरसुफळ, नवरा आहे माझा तिथला. हा मच्या मच्या सातपुत्या. हा का रे राहुल आवरत भाऊ खात? अरे भाव खात नाही रे, गावातली पोरं पोरी बघतात ना. ए दिल थांब के भेटो. लाईक मला नाही पाहिजे तुमचं, लाईक मला वापस घ्या, मला नाही पाहिजे लाईक, आज नाही लाईक पाहिजे. हो का राहुल? One two three. <laughs> ए बहीण भावंड आहे ना आम्ही दोन.
हा बहीण भाऊ.
ओके.
हे थांब, वाच कमेंट. ए राहुल, सगळ्यांनी हॅलो करा.
हॅलो.
मचुदाजी आमचा, तुमचा मचुदाजी गेला खाड्यामध्ये. बघा, असं वाटतं आम्ही दोघं बहीण भावंड वाटतंय का नाही?
हम्म.
हा, ए ते गाणं लाव रे, राखी बंद, ए रक्षाबंधनचं गाणं लाव.
हम्म.
ए थांबा, तुम्हाला गाणं दावते तुम्हाला, थांबा.
कुठलं गाणं लावायचं?
ती भाई हो हजार द्यायचा, लवकर लवकर लाव. जाऊन दे, आपल्या कॉपीराईट लागलं तर चालेल, असं काहीच नाही. कसला भारी दिसतोय राहुल, आई शपथ. <laughs> ए मुलगी बघा रे, ह्याच्यासाठी मुलगी बघा. आणि मला मी आम्ही आहे ना, आपण आम्ही आमच्या गा आमचं चप्पलचं दुकान आहे. आम्ही कसं कोणची जात सांगायचं, म्हणजे म्हणजे कसं सांगायचं?
काय सांगायची गरजच नाही जात तुम्ही.
विचार म्हटलं.
ए बोल ताई, तुला किती मेसेज केला आम्ही, एक तरी रिप्लाय देना. हॅलो राहुल दादा. ए राहुल दादा, मोबाईल आमच्या.
हॅलो.
हॅलो हॅलो, हे गाणं लावते हा माझ्या भावासाठी हा, कारण कसं कॉपीराईट लागतं, पण जाऊन द्या, तुमच्यासाठी गाणं
हा, आई चौकात पाऊस पडतोय.
कुठलं गाणं लावायचं?
लागलं तर चालेल. ते लाव ना, भाई हो हमारा हजार द्यायचा, सुनील शेट्टी का गाणं.
हा,
कसला भारी दिसतोय राहुल, लाजतोय.
बर बर, चालतंय.
अरे एक तुम्हाला सांगू का, सोनं आहे सोनं, सोनं चिराग घेऊन पण भेटणार नाही तुम्हाला, माहितीये का?
हो, ये म्हणे म्हणा तिला.
राहुल शेठ च दुकान बारामतीमध्ये कुठे आहे?
हो हो
अहो आता तुम्हाला आमचा पत्ता नाही सांगू शकत लाईव्हवर, कुणी पण येईन राहुलच्या दुकानामध्ये.
हो.
हा राहुल ते गाणं भाऊ. ताई तुला नंबर सेंड करते. हो करा करा, सेंड करा मला. कोणता गाणं का त्यांना लावतो?
प्रॉपर गाणं नाव सांगावं लागतं.
हा, रक्षाबंधनचं गाणं आता काय सांगू, मला आठवत नाही. I D काय आहे राहुलची?
नाव प्रॉपर.
Rakshabandhan ka Gana.
हे गाणं पाहिजे मला.
बाहेर असू का पण.
हा, कोण आहे राहुल तुमचा? माझा ना, माझा मेहुण्याचा पोरगा आहे, म्हणजे माझा मुलगा लागतो. ती गाणं लाव ना कोणता भाऊ. राहुल नात्याने माझा मुलगा लागतो, मुलगा. I D काय आहे राहुलची? काय आल्या पाहिजे राहुलच्या दुकानमध्ये. हो या ना या, तुमचा मोबाईल खराब झाला असेल, काय झालं असेल ना, तुम्ही नक्की या.
या या.
ए, ती नको लाव भाऊ, ते लाव ना. ए कोणतं गाण्याचं नाव?
गाण्याचं नाव सांग.
नाव मला लक्षात नाही गेलं. ते नाही का पा त्याला चार बहिणी असतात, सुनील शेट्टी. स्मिता ताई, रेखाबाईचं किती फुलं तोडली आहेस तू ग बाई. नाही नाही, हे नाही, हे नाही, ती नाही सुनील शेट्टीचं गाणं. ए ते कोणतं गाणं सुनील शेट्टीचं गाणं? ते नाही भाई मेरा हजार जायचा, कोणतं ते गाणं? ते पिक्चरचं नाव काय? प्यार की बे काय हे कोणतं काय रे? प्यार बेहना. हा प्यारी बहीण, हा हा ये हे भेटलं भेटलं. दुकान कुठे आहे पण बारामतीमध्ये? हे गाणं मला लय आवडतं.
ढूंढूंगी कहा. किती धंदा होतो, पोट भरतय, घर भागतय, है ना दादांनो?
हम्म.
खूप छान आहे, पूर्ण गॅरंटी मी घेते. काय पण झालं तर मला पकडायचं, ठीक आहे? आणि चांगलं झालं तर मला नका पकडू, ह्यालाच पकडायचा तुम्ही. <laughs> बघितलं राहुल सगळ्यांनी? छान आहे ना राहुल? तर बघा, मुलगी असेल तर सांगा. किती वय तुझं?
एकोणतीस.
एकोणतीस वय आहे. मुलगी शिकलेली पाहिजे जरा थोडीफार, तिने जरा कमसे कम पार्लर बिर्लर शिकायला पाहिजे. कर बंद आता ती मुलगी शिकलेली पाहिजे. आईबाप सुद्धा म्हणजे छान आहे ते एकदम. मी युट्यूबच्या लाईव्हवर येणार आहे संध्याकाळी दहा वाजता, त्याला घेऊन येईन मी. दहा वाजता लय उशीर होतोय ना? किती वाजता?
दहा वाजता दुकान बंद.
दहा वाजता दुकान बंद होतं. तर उद्या दुपारी दोन वाजता चालेल?
उद्या बघू.
दुपारी ए उद्या दुपारी दोन वाजता, संडे आहे, उद्या दुपारी दोन वाजता आम्ही लाईव्हवर येणार आहे. तर तुम्हाला बघायचं असेल तर युट्यूबच्या चॅनलला स्मिता सातपुते हे आपलं चॅनल आहे. स्मिता ताई मुंबईला जाणार होती ना? अगं ताई रक्षाबंधन आहे आज, दोन दिवसानंतर माझ्या पोराचा बर्थडे आहे ग. हा दुकान कुठे राहुलचं? मी तुम्हाला नाही सांगू शकत, मी तुम्हाला आहे ना माझ्या प्रायव्हेट मेसेजमध्ये सांगून, मी गाव नाही सांगू शकत, तर समजून घ्या ना प्लीज. सांगा की हो,
हम्म, सांगतो सांगतो.
अंथुर्ण्यामध्ये पीडीसी बँकेसमोर.
डोक्यात डोकं घालून सांगा तुझ्या. बारा वाजता या, बारा वाजता येऊ, बारा ठीक आहे चालेल, तुमची इच्छा, तुम्हाला टाइम भेटेल तसं आम्ही येऊ. तुम्ही नंतर बघू शकता की हो. सकाळी तुझ्या पाठ नववा पाहिला मी, thank you so much. आता मी टाकलाय बघा रक्षाबंधनने, माझ्या भावाने मला लय मोठं गिफ्ट दिलं या, लय भारी गिफ्ट आहे. चला बाय बाय सगळ्यांना. बंद करू का आता लाईव्ह? भिजली व मी भिजली, थोडस व्हिडिओ काढला ना जरा भिजत भिजत. करू का लाईव्ह बंद?
गार लागते गार.
हम्म गार नाही लागत, चहा मागव ना.
चहा मागवायचा.
ओ भाऊ चाय द्या.
ओ चहा द्या.
बघा काल इथंच येऊन चहा पिते मी.
गार मारे. चहा चहा.
हा ए नित्याला पाठवून दे, नित्याला. कशी आहेस? मी बरी आहे.
पाव ते चौकात.
तुला मध्ये किती मेसेज केला? अगं ताई मला इंग्लिश येत नाही की ग ताई. ए असेल तर सांगा बरं का, मुलगी सांगा. सातवी आठवी शिकले तर चालेल, असं काय नाही आम्हाला एवढंच पाहिजे तेवढंच पाहिजे म्हणून. रान पण आहे, एकुलते खाय आई बापाला एकुलते खाय, अर्धा एकर रान आहे. हा आई बाप बिचारे गरीब आहेत, चांगले आहेत आई बाप एकदम. माझा मेहुणा आहे वन, त्याचा बाप माझा मेहुणा लागता.
अगं ताई मी मराठीमध्ये आता वापिस कर ग ताई, कमेंट वापिस कर मला, वापिस मेसेज कर ग. दुनियाभरचं मला मेसेज आहे ग युट्यूबला, त्याला मेसेज काय मेसेंजरवर. येस कुठं येस घरी आहे, त्या कॉलेजमधून आताच आलाय. हाय ताई, त्याला कॉलेजला सुट्टी नव्हती आज. अशी चालते मला आहे ना, ती व्हिडिओ सोडायला आलती मी, तर माझ्याकडनं नेट नसतं ना, तर राहुलचं वायफाय घ्यायला येते, कधी सचिनकडे जाते, कधी ते दुसरीकडे जाते, घ्यायला लागतो कुठं ना कुठं. करू का बंद? बंद करू का आता? नंतर येते लाईव्हच, उद्या दुपारी बारा वाजता जाऊ येऊ. सुवर्णा काय करते ग आहे?
उद्या काय माहिती.
सुवर्णा गावताला गेली, भिजली असं बिचारी, मला त्याचं टेन्शन आलं या. छत्री घेऊन नाही गेली, काय नाही गेली, भिजली असं व सुवर्णा मांदाळी. सुवर्णा उद्या जायची आपल्या माहेरी जायची आहे. काय मग कशी आहे स्मिता ताई? मी बरी आहे तुमच्या आशीर्वादाने. दुकान कुठं आहे ते सांग ना ग, काय मुलाचं बोलणं. ए तू बोल ना, तुला मुलगी कशी पाहिजे कशी नाही. आता मीच व्हायची ती मुलाची सासू म्हणणारी आहे ना. <laughs> सांगा सांगा, बोला राहुल सांगा बोला.
परत परत आता काम.
स्मिता मला मुंबईला आल्यावर तुला भेटायचं आहे. हो नक्की नक्की भेटू. चला भावानो बहिणींनो, असं तुमच्या संग गप्पा मारल्या थोड्याशा. पावसात भिजली चहा. ए बोलला चहा
चहा बोला.
का जाऊ मी घरी? जिथे चाय बी पिऊन कपडे बदली करून येते मी.
मामा की या चहा पिऊन जा.
एकदम फ्री
ते ना नाही तिथं मोबाईल नाही चालत.
स्वभाव आहे भा, खूप भारी आहे. Thank you.
बंद करा चहा मागवा. चहा मागवा जावं लागेल.
चला चाय मागवतो, चाय पितो, घरी जातो, कपडे बदली करून येतो. दुकान सांगते आधी कुठं आहे. आता एक काम करा, तुम्ही आताच मेसेज करा, मी तुम्हाला आताच सांगते. तुम्ही तुमच्या घरचा पत्ता सांगता का? सांगा बरं, ती पण ऑनलाईनला यार, तुम्ही समजून घ्या ना जरा थोडंसं. राहुलला प्रश्न काय विचारू का? लाजतोय. कसा आहे मुलगा आहे तो, आणि ते जास्त बोलत नाही, पोरग शांत आहे हो, एकदम शांत पोरगा आहे एकदम, कोणाच्या आदत नाही. तुम्ही आमच्या गावातून त्याला विचारा राहुल खरात कसा आहे, स्वभाव त्याचा कसा आहे. बारकं बारकं पोरं सांगत्यान की पोरगा कसा आहे म्हणून, माहितीये का? रोड टचिंगला दुकान आहे त्याचं. येता जाता तुम्ही कधी बी त्याच्यावर नजर ठेवा, तुम्हाला कधी तो एखादी पोरगी दिसणार नाही, कोणासंग फोन येणार नाही, कोणाचं चॅटिंग करणार नाही, तसं काय नाही. एकदम आम्ही लहानाचं मोठं संगत झालोय व, मग काय असं तर सांगा, कोणाचंही भलं होऊन द्या. पोरगी कुठं आहे तुमची? पोरगा पोरगा माझा घरी आहे. त्याला बनवायचं असेल त्यांना चाय बनवायचं असेल ना मामी चाय?
हम्म.
चाय बनवाय बनला नसेल ना बनवायचं.
बनवतो.
स्मिता बिग बॉसची कहाणी ऐकून खरंच खूपच वाईट वाटतंय ग मला. धन्यवाद आहे तू. Thank you ताई. चला मी चाय पिते जरा थोडासा. आणि राहुल विचार बोल ना जरा थोडासा, काय प्रश्न, कशी मुलगी पाहिजे?
आम्ही जातीने कोणता आहे माहिती आहे का?
चर्म
चेअरमन समाजच आहे आम्ही, चर्मकार.
चर्मकार.
हा, कारण आजकाल कसं आहे असं मतलब हा आ दाखवलं दाखवलं लागलं ते आले बाय त्याची बहीण आत्या त्याची आली. बाया आल्या राखे बांधायला, एकामेकाला राख्या बांधत्यात. तुम्ही बांधले का तुमच्या भावांना बिवांना राखी बांधली असेल तर सांगा काय काय गिफ्ट भेटलं भावाने बरं का. मुद्दाम पण व्हिडिओ छान असतात, बघायला खूप आवडतं. Thank you. कोणतं जात आहे आम्ही? बाई चांबार बोल चालेल की आम्ही चांबारच आहे. हम्म. <laughs> अभिमान आहे आम्हाला जातीचा, अभिमान वाटतो आम्हाला, बरोबर आहे का नाही? ओ मा तुझे ढूंढूंगी कहाँ. स्मिता खरंच तू खूप बदलली आहे सगळी. मी अरुणताई
साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
कुठे गेला होता इतक्या दिवस? कशी आहे काकी? मी बरी आहे बाळांनो. उद्या दुपारी दोन वाजता. दोन वाजता लय उशीर होतोय का? बारा वाजता? बारा वाजता हा चला चहा आला होता, चहा पितो आम्ही. एक्सक्यूज मी, इथं बसून पिऊ जाऊ दे. चहा आला.
लय चहा हे करणार
हा काय झालं?
पडतील माणसं, आपण बी पडल माणसाच्या आधी आपण पडल.
अरे पडली तर जात्यात नाही परत. तुझे जाऊन दे, दहा मिनिटं लोक आहेत रे प्रेमाने, लोक आपल्याकडे आल्यात बोलाय चालायला. बोल चाय पित पित तुम्हाला पण चहा प्यावर सगळ्यांनी. चहा प्या चहा प्या. लय भारी चाय बनवली आमच्या मामाने बघा इथल्या, लय भारी बनवला का, पण लय मीठ आहे,
गोड लय बनवतात,
जास्त गोड गोड नाही पिऊ शकत म्हणून मला पिऊ वाटत नाही इथला चहा.
गोड आहे ना,
लयच गोड आहे काकवी वणी. पण आता काय करायचं त्याला, मला साखर जास्त असं द्या मला, पाणी ओतून पिऊ का, लयच गुळमा चहा आहे.
पाणी पाणी होत
काकी तुमचं व्हिडिओ छान आहेत, मला खूप आवडतात.
पावसाचं पाणी.
Thank you. खूप छान ताई. मी उषा. हाय उषा ताई. सांबाराचे समाजात तुला मेसेज करते मी इंस्टाला. हो हो कर करा करा. आणि मुलीचा फोटो दाखवा. मुलीला आपण हो का कसं करायचं लग्न माहिती आहे का? हो का जास्त खर्च नाही करायचा, शॉर्टकटमध्ये करायचा आणि त्याच पैशात संसार करायचा, बरोबर आहे. कुणा किती बी खायला घातलं ना कोण म्हणन का हा मी पोटभर खालो, चांगलं खालो, हे खालो ते खालो. मुलगी कुठे, मुलगा कुठे? मुलगा घरी आहे रे दादा. थंडी वाजते. अक्कलकोटला किती दिवस होती? एका दिवसात लगेच माघारी आली मी भाऊ.
मग पाऊस पडला दोन मिनिटं सगळं खाली खाली झालं. मुंबईला दुनियाभरचं पाणी भरते गल्या बळ्यात. पण मी गलीत नाही राहत मी.
एक तर टिपका टिपका राहणार
बघ बघ माझ्यामुळे गेलं का पाणी. हा
गेलं, पण इथं कुठंच राहत नाही पाणी, कारण चढ आहे ना.
हा सर आहे ना हे.
तिकडे बघा खड्यात पाणी राहील. चाल
एक मिनिट थांब. हा तिकडं आहे पाणी. मुलाची काळजी की नाही काय? स्मिता स्मिता तुला ज्यांनी खोटं बोलून आत टाकलं ना त्यांचं कधीच चांगलं होणार नाही. लाईव्हवर वरती मी कुणाचं नाव घेत नाही. तुला खूप आशीर्वाद आहे. Thank you ताई. ताई तुझा स्वभाव हस हसमुख हसरा आहे. Thank you thank you. मी राहुलचं लग्न करून म्हणजे दाखवीन बघा, कोणाचं बी चांगलं करा. म्हणजे मी राहुलच्या घरी हक्काने जाईन. राहुल मच्छी बनव, राहुल मटण बनव, है ना? नाही राहुल तसा वायापत नाही. मी कधी पण दुकानात आले ना, मला हे खायचंय ते खायचं, कधी बी राहुल मागवतो, लगेच खायला घालतो. तुझं बोलणं खूपच बदललं आहे. Thank you. काल पण मला चाय प्यायचा होता तर मी राहुलला म्हणलं, राहुल मला लय कंटाळा आला, मला चाय मागव. त्यांना लगेच चाय मागवला.
चला चला.
राहुल मी देऊन येते तू बस. दुकान कुठे आहे पण राहुलचं? राहुलचं दुकान आता कसं सांगू बाबा, लगेच गावाचं नाव नाही सांगू शकत मी. तुम्ही लगेच याचा टम डम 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 फटफटीवर. हा <laughs> एक काम करा, उद्या आम्ही बारामतीला यायचो या. उद्या उद्या नाही, आपण सोमवार जायचं ना?
अं, मंगळवारी.
मंगळवारी आम्ही बारा मंगळवार पण मुंबईला जायचे का मी? नाही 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 मी नक्की नक्की मंगळवारी आम्ही बारामतीला यायचोय, पेन्सिल चौकामध्ये यायचोय आम्ही.
उद्या बारा उद्या उद्या.
ठीक आहे, तर तिथं तुम्ही भेटा आम्हाला. राहुल पण माझ्या संग असणार. ताई मी पण नवीन व्हिडिओ टाकले लागले आहे, मला सपोर्ट करा ना. उषा आता कुठे आहेस तू? मी आता वय नाही येत पण सांग की. अरे बाबा या तुम्ही, आम्हाला काय प्रॉब्लेम काहीच नाही. चहा पाजायला जेवण घाला, आम्हाला काय कमी पडणार नाही काहीच. पण काही गोष्टी असं जाऊ की लाईव्ह सांगू नाही शकत, समजून घ्या थोडंसं. तुम्ही बाहेर कधी आला आणि यशकडे गेला का? हो गेला गेलो. माझे माझा युट्यूबला व्हिडिओ आहे, तुम्ही बघा ना, तुम्हाला सगळं दिसतं. यश कसा, यश छान आहे तुमच्या आशीर्वादाने. ते दादा कुठे गेले? स्मिता भावाला राखी का नाही बांधली ग तू बाई? अगं ताई तू युट्यूबला व्हिडिओ बघ ना. ए दादा सांग की ग बाई ताई, एक काम कर, तुला मी रिक्वेस्ट पाठवती, तू मला जॉईन हो आता. आणि मला तू तुझा पत्ता मी कसं जॉईन करायचं मला तर लक्षात नाही गेलं. ही जॉईन ना, ही जॉईन ना.
का गेला होता ताई? मला तुझे हातचं चिकन खायचे आहे. हो, नक्की नक्की, आपण खाऊया मस्तपैकी. दोन कोंबडे कापूया, ठीक आहे? गावरान कोंबडे कापूया, गावरान. स्मिता ताई, मला ऍड करणार. ऍड करू तुम्हाला? ओके, थांबा. कसं करू ऍड? कसं करायचं ऍड? मला शिकवत जाते जाते.
झालं झालं.
त्या नाही झालं ताई. सांग ना ताई तुम्ही आता आता
लोडवर चालू.
माझं नेट लय स्लो आहे, त्याच्यासाठी ना तुम्ही जॉईन नाही होऊ शकत.
नेट नाही स्लो.
नेट नाही माझ्याकडे भाऊ, कारण व्हिडिओ डाउनलोड होतोय ना, त्याच्यामुळे एकदम त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतोय.
व्हिडिओ.
टेन्शन नका घेऊ, मी घेईन तुम्हाला नंतर. जेव्हा यस यसला तुमची गरज होती तेव्हा तुम्ही नव्हता, त्यामुळे उलट सबस्क्राईब झाले. जे होतं ते चांगल्यासाठीच म्हणतात. हो दादा, चांगल्यासाठीच होतं एकदम. अरे दादा, माझा पोलीस मित्र आला तो तो मला ना मला रिक्वेस्ट पाठवा. मला पण ऍड करणार ताई. कसं आहे माहितीये का, जो गोष्ट होतो ना ते चांगल्यासाठीच होतो, मला एवढंच म्हणायचंय. आणि बघायला गेलं तर माझ्यामध्ये खूप बदल झालाय आणि मला दुनिया कळली की दुनिया कशी असते हे मला कळलं एकदम. मी पहिले एकदम ही होते, एकदम चंचल होती, म्हणजे कसं लोकांवर भरोसा करायची, लोकांना मी लगेच विश्वास करायची, कुणाच्या बी बोलण्यामध्ये यायची, हे सगळं बंद करून टाकलं मी आता. ताई, तुमची चीज पराठा खूप भारी आहे, thank you. फक्त एक मिनिट. अच्छा ठीक आहे, एक मिनिटासाठी करते. चल, कुठं करायचं? इथं इथे ना ऍड, इथंच ना?
हम्म.
हा, केलं तुम्हाला ऍड केलं ताई. चहा झाला का? हो, झाला झाला. तुला काहीतरी दाखवायचे आहे मला. काय दाख फालतूगिरी करून दाखव, तुम्हाला ब्लॉकच करून टाकेल मी. <laughs> हॅलो.
ए, नाद करायचा नाही, नाद करायचा नाही स्मिताचा. हे.
अच्छा, हे दाखवताय काय? Thank you so much. सगळ्यांनी तुझा फायदा घेतला. हो, माझा सगळ्यांनी फायदा घेतला. अच्छा, आताचा व्हिडिओ बघतात माझा बघा. आता मी सोडलाय व्हिडिओ. कधी कोणावर विश्वास ठेवायचा नाही, फक्त स्वतःवर ठेवायचा. ओके दादा, ताई.
हाय स्मिता ताई, कशी आहे तू? बाई, कसं माझं नशीब आज तू मला दिसले समोर. बापरे, किती वर्षापासून स्मिता ताई तुला बघण्यासाठी खरंच तडपले होते ग ताई. खरंच तुला माझा खूप आशीर्वाद ताई, खूप खूप.
कुठे राहता तुम्ही?
ताई, मी मुंबईला राहते, अ, चे- अ, मानपूरला राहते मी.
भेटूया, लवकर भेटूया आपण, ठीक आहे? मी जाते ना वाशीला आता, जा मिरच्या बिरच्या आणायला बघा.
यस.
काजू काजू काजू.
काय मी चला, जॉईन करीत लोकांना
ओके ओके ताई, बाय. माझं नाव अरुणा ताई आहे. ओके ओके, Bye bye bye.
जाऊन द्या. Okay bye bye. शांत अजून कुणाला व्हायचं असेल या पटापटा दोन मिनिटासाठी, पण माझ्या फोनला चार्जिंग खूप कमी आहे. राहुल त्याचं ना चार्जिंग होत नाही ते बॅटरीला का
बघा ना.
पटापटा व्हायला पाहिजे मला असं वाटतं.
काय करायचं?
चला रे भावांनो बहिणींनो, खूप छान वाटलं तुमच्या संगती लाईव्हवर जाऊन येऊन, भारी वाटलं एकदम.
रिचार्ज का?
हो मा तुझे ताई तुम्ही खूपच राहता खाचता का राहता मला करना. ठीक आहे, मी तुम्हाला रिक्वेस्ट पाठवते. दोन मिनिट थांबा, मी चायचा कप देऊन ती फुकट फुटला बिटला तर पैसे भरायला लागतात राहुलला, मला काय पैसे नाही भरायला लागणार. <laughs> बरोबर आहे का नाही? एक तर बिचारा मला चाय पाजला, त्याला नुकसान कशा करू, त्याचा फायदा करू ना.
बरं,
राहुल तर घाण झाले, पुसून धुका.
थांबा.
कधी आल्या तुम्ही? मला तर दोन तीन महिना होऊन गेला का आता. मला जायचा टाइम आला, मी जाणार आता गाव मुंबईला. हा, इथे कपडे बिपडे बदली करून येते. चला भावानो बहिणींनो, बाय बाय सगळ्यांना. माझ्या घरचा फोन येतोय, चावी माझ्याकडे आहे. संध्याकाळी मी जॉईन होते. उद्याच्याला दुपारी बारा वाजता मी युट्यूबच्या लाईव्हवर येणार आहे. ठीक आहे, तर तुम्ही या सगळ्यांनी उद्या बारा वाजता. चला बाय बाय. ताई आपलं जमीनच काय आपल्याकडे काय. चला बाय बाय.